आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातलं प्रकरण पाचवं, सारा जीवनौघच बदलला, याचा भाग चौथा, भीती आणि भक्ती. स्वामीजींनी लिहिलेल्या पत्रातील उतारा आता आपण ऐकूया. ईश्वराने हा प्रश्न कसा अचूक आणि सुंदरपणे सोडवला. राहिलेल्या चार विषयांची परीक्षा पुढे ऑक्टोबरमध्ये द्यावयाची होती. सर्व विषयांची तयारी मी स्वतःच पुस्तके वाचून करावयाची होती. तेव्हा चार महिने पुण्यास राहून शे पन्नास रुपये कर्ज काढण्यापेक्षा पुस्तके घेऊन घरी राहणेच बरे असे ठरवून तेथील परिचित मंडळींचा निरोप घेऊन येथे आलो व अभ्यासास प्रारंभ केला. आठ पंधरा दिवस जातात न जातात तो चार दोन दिवस मलेरियानं आजारी पडलो. एक दोन दिवस टेम्परेचर नॉर्मलच होते. हुशारीही चांगली वाटत होती. इंजेक्शन वगैरे घेतले होतेच. तेव्हा सायंकाळी चार दोन फरलांग हिंडून आलो. फार काही खाल्ले वगैरे नव्हते, त्यामुळे येताना थोडा थकवा वाटू लागला. त्यातच थोडी चढण लहानशी चढून घरी आलो व दमल्यासारखे वाटू लागल्यामुळे अंथरूण घालून स्वस्थ पडून राहिलो. तिन्ही सांजा झाल्या. आईनं काही खायला पाहिजे का म्हणून विचारले. मी खुणेनेच नको म्हणून सांगितले. मला थकल्यासारखे वाटत आहे हे मात्र कोणाजवळ बोललो नाही. मनात मात्र घाबरलो होतो. भजन चालूच होते. काही वेळाने डोळ्यांपुढे अंधारी वाटू लागली व मनात एक विचार इतका जोराने बळावला की मी फिरावयास गेलो हे बरे केले नाही. मला आहाराबरोबर थकवा आला आहे. माझे देहावसान आता समीप आले आहे. माझी हृदयक्रिया बंद पडणार हा विचार प्रबळ होताच सर्व गोष्टी विजेसारख्या डोळ्यापुढे येऊन गेल्या व देहाचीच आसक्ती सोडण्याचा प्रसंग समीप येऊन ठेपल्यामुळे मेंदूला म्हणजे ज्ञानतंतूंना एकाएकी जबर आघात बसला. डोळ्यांपुढे अंधारी यावी, छाती बेसुमार धडधडू लागावी, शरीराला कंप सुटावा अशी स्थिती होताच आई करून मोठ्यानं हाक मारली. मी अस्वस्थ झालो आहे म्हणून सांगून अंतरी भजनाकडे अनुसंधान ठेवून निवांत राहिलो.
मृत्यूचे विराट दर्शन होताच अर्थात आसक्तीमुळे मला तसे ते भयानक भासले. एका झटक्यासरशी कामक्रोधादी विकारांचा चक्काचूर उडाला आणि अंतःकरण भयानं व्यापिले गेले. भयातून भक्तीचा उदय झाला आणि भक्तीने चिरशांती प्राप्त झाली. अप्पांची यावेळची स्थिती पाहणाऱ्याला फारच काळजीची वाटत होती. सर्वांगाला कंप, बोलण्याची शक्ती नाही, डोळे मिटून घेतलेले आणि चेहरा अगदी व्याकुळ झालेला असं दृश्य दिसू लागलं. घरातील सर्व मंडळी जमा झाली. एकाएकी हे काय झालं कुणाला काहीच समजेना. अप्पांजवळ स्वावलंबनाश्रमात शिक्षण घेतलेले आणि पुणे येथे त्यांच्याबरोबर राहून आयुर्वेद विशारद झालेले श्रीयुत बाबा देसाई यांना लगेचच बोलावणं पाठवण्याचं ठरलं आणि औषधोपचारही सुरू केले. बाबा जवळ आल्यानं आप्पांना थोडा धीर आला आणि त्यांनी जवळ बसून अंगावर हात ठेवून मोठ्यानं नामस्मरण करण्यास सांगितलं. गावात यांची चिंताजनक स्थिती झाल्याची बातमी पसरली आणि या बातमीमुळं गावातील बरीच प्रतिष्ठित मंडळी आणि मित्रमंडळी त्यांच्या घरी गोळा झाली. बहुतेकांना हे अंत्यदर्शनच होणार असं वाटत होतं. एक दोन तासानंतर अंगाला घाम येऊन अंगात असलेला ताप उतरला आणि थोडी हुशारी वाटू लागली. तथापि डोळे उघडून बघणं त्यांना शक्यच नव्हतं आणि बोलण्याचंही त्राण नव्हते. मात्र थोडं स्वास्थ्य वाटू लागलं होतं. बाबा देसाई यांना त्यांनी हलक्या आवाजात तसं सांगितलं आणि जमलेल्या सर्व मंडळींना बाबांनी तसं सांगितल्यावर मंडळींना धीर आला आणि ती आपापल्या घरी निघून गेली. घरातील मंडळी तर घाबरून गेली होती. स्वतः आप्पांनाही आपण यातून जगत नाही असंच वाटत होतं. परंतु डॉक्टर बाबा देसाई हे सर्वांना धीर देत होते आणि वरचेवर निरनिराळे उपचार करीत होते. वरचेवर पाणी घालणं, दूध देणं हे रात्रभर चालूच होतं. तोंडानं नामस्मरण करीत बाबा रात्रभर जवळ बसून होते. इतर मंडळींनीही ती रात्र जागूनच काढली. दुसऱ्या दिवसापासून थोडी सुधारणा वाटल्यामुळं आता आप्पांची प्रकृती हळूहळू सुधारणार असं सर्वांना वाटू लागलं. ही आजाराची पहिली रात्र म्हणजे सर्वांना काळरात्रच वाटली होती. सर्व सचिंतपणे दुश्चित्त झाली होती. आईनं जगदंबेची करुणा भाकली, नवस केले. वडिलांनी आपले विष्णू सहस्रनामाचे पाठ आर्त स्वराने सुरू केले. वहिनींनी भगवंताजवळ प्रेमळ हट्ट धरला. बाबा सर्वांना धीर देत होतेच, तरी तेही सचिंतच होते. अशा प्रकारे घरातील वातावरण उदासवाणं झालं होतं.
आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.